कमी आहे का जास्त आहे याच्यावर देखील आनंद ठरत नाही. पूर्वीच्या काळामध्ये पत्राने व्यवहार व्हायचा, आता मोबाईल आले. कुठेतरी बाजारच्या गावी त्या ठिकाणी पत्र मिळायचं आणि बाजारच्या गावामध्ये पत्र मिळाल्यानंतर एक दिवस एका लेकीच्या हातामध्ये पत्र पडलं. त्या पत्रामध्ये मजकूर होता, तुमची आई त्या ठिकाणी आजारी आहे. आई आजारी आहे, 3 दिवस झाले अन्न खात नाही, एक घास सुद्धा त्या ठिकाणी घेत नाही, फक्त एवढंच म्हणते माझ्या ताईला मला भेटायचं, एवढाच शब्द म्हणते, माझ्या ताईला मला भेटायचंय, 3 दिवस झाले, एवढाच एक शब्द म्हणते. ते पत्र वाचलं, ठेवून दिलं, घरी आली, झोप लागत नाही रात्रभर. दुसऱ्या दिवशी कामाला गेली, गरिबीचे दिवस, 4-5 जणी महिला मंडळी कामाला त्या ठिकाणी, दिवसभर काम झालं. दुपारच्या 2 वाजता जेवणाची वेळ झाली, सगळ्या जेवढ्या कामाला गेलेल्या महिला एकत्र बसल्या आणि हळूच तिने विषय काढला, माय माझ्या आजारी म्हणले, पत्र आलं होतं काल बाजारामध्ये, पत्र मिळालं मला, माय आजारी आहे, 3 दिवस झाले अन्नाचा कण घेत नाही, एवढंच म्हणते की माझ्या तायडीला मला भेटायचंय. जावं की न जावं काही कळत नाही, न जर जावं तर त्या ठिकाणी पूर्वीचा काळ असा होता, दिवसभर काम केलं तर संध्याकाळी काही खायला मिळत होत. काय करावं, गेले तर संध्याकाळी चूल पेटत नाही माझी, लेकरं उपाशी झोपते, काय करावं काही कळत नाही. बाकीच्या म्हणे, अगं विडीस का काय तू, आई तोपर्यंत भेटता येईल, एकदा आई गेल्यानंतर डोकं फोडलं तरी भेटेल का आई, जाऊन ये. त्यावेळेला पक्का निर्णय झाला तिचा की आता काही झालं तरी चालेल, उद्या सकाळी उठायचं, जायचं आईला भेटायला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या ठिकाणी पतीचा डबा करून दिला, मुलांना शाळेत पाठवलं. 11-12 वाजले, चैत्र त्या ठिकाणी उन्हाळ्याचे दिवस, चैत्र ऋतू, त्या ठिकाणी गाडीचा काळी पिवळीचा प्रवास झाला, नंतर बसचा प्रवास झाला आणि घाई घाईने ज्या ठिकाणी फाटा आला त्या ठिकाणाहून 3 किलोमीटर तिच्या आईचं घर आहे, पण तिकडे गाडी जात नाही, फाट्यावर उतरायचंय. फाटा आल्याबरोबर घाई घाईमध्ये खाली उतरली, चपलाही त्या ठिकाणी घ्यायचं लक्ष राहिलं नाही, चपला त्या ठिकाणी गाडीतच निघून गेल्या. डांबरी तापलेले त्या डांबरीवरून चालायला लागली.
त्या ठिकाणी पाय भाजत होते, लाल बुंद होत होते, पायाला फोड येत होते, पण तिला फक्त आई दिसत होती. तिच्या डोळ्यासमोर फक्त आई दिसत होती. मला माझ्या मायला भेटायचं. रस्त्याने चालता चालता त्या ठिकाणी बराच वेळ चालत राहिली. पायाला फोड आले, ते फुटले, पाणी पू गळू लागलं, रक्त गळू लागलं पायातून, तरी सुद्धा चालत राहिली, कारण माय दिसते ना. कुठे जवळ आली आणि कोणीतरी पाहिलं की लेक भेटायला आली. पळत त्या ठिकाणी शेजारीन गेली आणि म्हाताऱ्या वृद्ध आईच्या कानामध्ये सांगितलं की लेक आली तुमची भेटायला. हे शब्द कानावर पडले. 3 दिवस अन्नाचा कण पोटात गेला नाही. म्हातारीत कुठून बळ आलं काय माहित, चष्मा नीट केला, दोरी नीट केली, हातातली काठी उचलली आणि लट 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 करत म्हातारी पावलं टाकत घराच्या बाहेर आली आणि असा हात लावला कपाळाला. माझी तायडी आली का ग? हो आई आले. तिथंच थांब बेटा. हा एक विधी असतो माहेरातला. मी आनंद सांगतो माहेरातला. माय त्या ठिकाणी 80 वर्षाची असू द्या आणि लेक 65 वर्षाची असू द्या, तरी माहेरातला आनंद तोच. लटलट करत म्हातारी घरात गेली, दुरडीतून भाकर घेतली अर्धी आणि ती भाकर घेऊन बाहेर आली. अंगावरून ओवाळलं भाकरीचे तुकडे, एका डाव्या बाजूला एक तुकडा टाकला, उजव्या बाजूला एक तुकडा टाकला आणि मिठी मारली माईने त्या ठिकाणी, माईने लेकीला, आणि दोघी डसा डसा रडू लागले. मी आनंद सांगतो माहेरात. आणि माता माऊल्यांना हेही अनुभव येतात. काही दिवसानंतर आई गेल्यानंतर 6 महिन्यांनी भावाच्या घरी भेटायला जाऊ, एका हातात पिशी आहे, दरवाजामध्ये जाऊन उभी राहिली. भाऊ त्या ठिकाणी संध्याकाळची वेळ फिरायला बाहेर गेलेला आहे आणि वहिनी त्या ठिकाणी चित्रहार बघत बसलेली, टीव्ही पाहते. ही दारात उभी आहे. 2 मिनिटं झाले, 4 मिनिटं झाले, आई गेली ना, आता घरात या म्हणायला कोणी शिल्लक राहिलं नाही. पिशी हातामध्ये, आता कोण म्हणेल मला घरात ये. 10 मिनिटं झाले, भिकारींसारखी बहीण त्या ठिकाणी भावाच्या दारात उभी आहे. आणि 11व्या मिनिटाला बहीण विचार करते, पांडुरंगा, भिकारींसारखी माझ्या भावाच्या दरवाजामध्ये 11 मिनिटं झाली उभी आहे, आज माझी आई असती तर मला त्या ठिकाणी घरात घेतलं असतं, मिठी मारली.